राजे, माझ्या मनी एक मनसूब आहे.
कोणता?
आपण अर्धे लोक घेऊन विशाळगडाकडे निघावं.
आणि तुम्ही?
आम्ही इथेच थांबून वैऱ्याला रोखतो, छातीचा बांध घालतो, खिंड लढवतो. तुम्ही विशाळगडी सुखरूप पोचलात की त्यात सगळं आलं.
आणि तुम्ही?
माझ्यासारखे लाख मेले तरी चालतील राजे, पण तुमच्यासारखा लाखांचा पोशिंदा वाचलाच पाहिजे. निघा आपण. गडावर पोचताच इशारतींचे तोफांचे बार काढा, म्हणजे म्हणजे जीव थंड होईल.
बाजी.
बकरी आली बकरी, तोडायला चला. अरे अरे
होती. बाजींच्या तलवारीखाली त्यांच्याही रक्ताची करंजी उडत होती. तेवढ्यात वैर्याचा घाव वरती बसला आणि बाजींच्या छातीतून रक्ताचं झरणच फुटलं. बाजी कोसळले.
यमाच्या अंगणात पाऊल ठेवण्याआधी स्वराज्याच्या अंगणातले तोफांचे बार ऐकू यायला हवे. माझे महाराज गडावर सुखरूप. वा वा वा, जय शंभू, जय तुळजा भवानी. माते माते, शिवाजी राजाला वाचवलंस. आता पवित्र हिंदवी स्वराज्य निश्चित वाचणार. महाराज महाराज, या या बाजीचा शेवटचा मुजरा, शेवटचा मुजरा. हर हर महादेव, हर.